तेल्हारा आगारातून निघालेल्या एक राज्य परिवहन बसमध्ये आज सकाळी प्रवाशांनी थेट मृत्यूचा थरार अनुभवला, पण बस चालकाने दाखवलेल्या धैर्यामुळे सर्व प्रवासी वाचलेत. आज सकाळी नांदखेडजवळ एम एच चाळीस एन नव्याण्णव त्र्याहत्तर क्रमांकाच्या बसचा अपघात टळला. चालत्या बसची चाके वेगळी झाली आणि बस नदीत कोसळण्याच्या स्थितीत असताना चालक कुटाळे आणि वाहक खुमकर यांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे मोठी दुर्घटना टळली. या घटनेने महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या तेल्हारा आगाराच्या ढिसाळ कारभाराचे लक्तर चव्हाट्यावर आले आहे. बसची मागील चारही चाके ॲक्सलसह वेगळी झाली असतानाही चालक आणि वाहकाच्या अतुलनीय धैर्यामुळे सुमारे सत्तर प्रवाशांचे प्राण वाचले. हा अपघात नसून तेल्हारा आगारातील प्रशासनाचा जीवघेणा गुन्हा आहे. स्थानिक नागरिकांचा स्पष्ट आरोप आहे की वाहन निरीक्षकांकडून कोणतीही योग्य तांत्रिक तपासणी न करता भंगार आणि नादुरुस्त बसेस सर्रास रस्त्यावर धावण्यासाठी सोडल्या जातात. ही बेफिकिरी म्हणजेच विद्यार्थ्यांसह सामान्य प्रवाशाच्या जीवाशी खेळणे आहे.
साहेब, मी चालक कुटाळे, तेल्हारा डेपोचा ड्रायव्हर. आज आता सकाळी मी अ, काटेल धामवरून सकाळी निघालो, तेल्हाराला आलो. तेल्हाऱ्याहून नेर पंचगाव मार्गे अकोला जात असताना तर गाडीत जवळपास शंभरच्या आसपास सवाऱ्या होत्या. गाडी धीरे धीरे अकोल्याकडे जात होती आणि नेर ना नांदखेडच्या बाहेर निघालो. थोडंसं अंतरावर आल्यानंतर गाडी एकदम स्लो चालू होती. गाडीत भरपूर प्रवासी होते आणि गाडी फर्स्ट म्हणजे थर्ड गिअरमध्ये चालू होती, एकदम स्लो. अचानकपणे गाडीने कंडक्टर साईडने वा असा झोल मारला अचानकपणे आणि त्याच्यानंतर कंट्रोल करता करता ड्रायव्हर साईडनं तशीच झुकली, तर गाडी पलटी होता होता वाचली. गाडीला कोणाला काही लागलं नाही, पलटी झाली नाही, कोणाची काही जीवितहानी झाली नाही. आता त्यानंतर आमचे साहेब इथं आलेले आहेत, गाडी चेक करतील काय कोणाला दोषी आहे काय आहे. पण तो दोष कोणाचाही असो काही असो, पण मायाकडून काही घटना घडलेली नाही, कोणाला लागलं नाही, कोणी काही गाडी पलटी झाली नाही. हे देवाची कृपा, बाकी मला काहीच टेन्शन नाही साहेब.
बरोबर.
आता ते वरच्याची कृपा, ते देवानच पाहिलं
ठीक आहे.
काही
माझ्या इकडे.
बिलकुल बिलकुल.
कोणाचा अपघात घडला नाही, काही झालं नाही, कोणाला लागलं नाही.
हां, बस.
तपासणी न करता बसेस रस्त्यावर सोडणारे वाहन निरीक्षक प्रवाशांचे जीव धोक्यात घालत आहेत. त्यांच्यावर निलंबनाची कारवाई कधी होणार असा प्रश्न विचारला जात आहे. एवढी मोठी घटना घडल्यानंतरही तेल्हारा आगाराचे व्यवस्थापक शर्मा यांनी पत्रकारांशी बोलणे टाळले आणि आपला फोन बंद करून ठेवला. याचा अर्थ प्रवाशांच्या सुरक्षेकडे आगार व्यवस्थापकाचे किती अक्षम्य दुर्लक्ष आहे हे सिद्ध होत आहे.
आपण घटनास्थळी प्रथमदर्शनी बघत आहोत. त्याच्यात आपल्याला प्रथमदर्शनी असं दिसतंय की गाडीचा जो स्प्रिंग पाट्या आहे ते तुटल्यामुळे वा त्याचं हँगरही तुटलेलं आहे. आता याबाबत सविस्तर आमची यांत्रिक अ, जी टीम आहे ते तपासणी करेल आणि जे कोणी याच्यावर जबाबदारी निश्चित होईल आणि त्याच्यावर आपण कडक कारवाई करू.
हं.
अं, आपण जी वाहन ड्रायव्हरच्या हाती सुपूर्त करता तेव्हा वाहनाची निरीक्षण होत नाही काय? चाचणी होत नाही का?
तपासणी करूनच दिल्या जाते.
हं.
चालकाला सुद्धा आपण त्याच्या अगोदर अर्धा तास शायनिंग ऑन दिला जातो.
हं.
त्याच्यात अ, चालकही गाडी पूर्ण तपासणी करून घेत असतो ताब्यात. अ, त्याच्यात जे आढळतात त्याच्यात तेव्हा मग चालक आपल्याला तेव्हा जागेवरच सांगतो जे काही त्याच्यात दोष असतील. आणि अशा प्रकारे नंतर खात्री करूनच गाडी ताब्यात दिल्या जाते चालकाला.
बरं. आजच्या घटनेला जबाबदार कोण नेमकं मग?
ते सविस्तर तपासणी केल्यानंतर जबाबदारी निश्चित.
ओके.
प्रवासी आणि संतप्त नागरिकांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे की या संपूर्ण घटनेची परिवहन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत कसून चौकशी झाली पाहिजे. संबंधित वाहन निरीक्षक आणि आगार व्यवस्थापकासह जबाबदार अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबनासह कठोर कारवाई करावी अशी मागणी समोर येत आहे. चालक कुटाळे आणि वाहक खुमकर यांनी सत्तरहून अधिक प्रवाशांना वाचवले आहे. त्यांचा जीवनरक्षक म्हणून त्वरित गौरव करण्यात यावा. जर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या गंभीर प्रकरणाची दखल घेतली नाही आणि दोषींवर तात्काळ कारवाई केली नाही तर प्रवाशांचा जीव वाचवण्यासाठी नागरिक रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करतील. Vishal Nandokar, R R C news, Telhara.